shaniwarwaड्यातील प्रार्थनेच्या व्हिडिओ प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलांकडून सामूहिक प्रार्थना करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही संघटनांकडून निदर्शनं सुद्धा झाली होती.
मेधा कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात हे जे प्रवेशद्वारासमोर जी मजार आहे त्या मजारीवरती एक ध्वज लावण्यात आला आणि तो ध्वज लावून त्याचबरोबर तिथला बोर्ड जो आहे तो काढून टाकण्याची मागणी आहे ती मेधा कुलकर्णीने काल केलेली होती. मात्र बोर्ड न काढता त्यांच्या कार्यकर्त्यांनी हा ध्वज लावलेला होता, भगवा ध्वज लावला होता. त्याचबरोबर ही मजारच काढून टाकावी अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते मेधा कुलकर्णी यांनी केलं आणि त्यासाठी आठ दिवसाची मुदत जी आहे ती आम्ही देत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. त्यानंतर आज आपण पाहतोय की या शनिवारवाड्याच्या प्रवेशद्वारासमोर जिथे ही मजार आहे तिथं मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या मजारीभोवती लावण्यात आलेला आहे. दिवाळीचा सण आहे, कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडू नये, कुठलेही वाद निर्माण होऊ नये याची खबरदारी जी आहे ते Pune पोलीस घेत आहेत आणि त्यासाठीच ही सगळा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. आठ दिवसानंतर काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र पुरातत्व विभागाकडून ही सगळी जागा जी आहे ती त्यांच्या नियंत्रणाखाली आहे, त्यामुळे सगळी कारवाई जी आहे ते पुरातत्व विभागाचा सुरक्षा विभाग करतोय. कुठलीही तणावग्रस्त परिस्थिती दिवाळीमध्ये होऊ नये याची खबरदारी पोलीस घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.